गडचिरोलीतील नक्षलवाद्यांचा कणा मोडण्यात मुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांना मोठं यश आलंय. कारण बुधवारी म्हणजेच आज नक्षली इतिहासातील सर्वात मोठं आत्मसमर्पण झालंय. कारण तब्बल 4 दशकापासून माओवादी चळवळीच्या नेतृत्वात असलेले पोलिट ब्युरो आणि केंद्रीय समिती सदस्य मल्लोजुल्ला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपती याने आपल्या 60 सहकाऱ्यांसह आज गडचिरोलीत आत्मसमर्पण केलं. 6 कोटींचं बक्षीस माओवाद्यांचा पॉलिट ब्युरो मेंबर तसंच सेंट्रल कमिटी मेंबर असलेल्या भूपतीवर अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार तर भूपती हा दुसऱ्या क्रमांकाचा नक्षलवादी संघटनेतील मोठा नेता होता. आज त्याला मुख्यमंत्र्यांनी गुडघ्यावर आणलंय. हे नेमकं कसं घडलं? भूपतींनी मुख्यमंत्र्यांसमोर नेमकी कुठली अट ठेवली होती आणि फडणवीसांनी भूपतीला दिलेला शब्द कसा पाळला, हे सगळं आपण समजून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Bhagyshree, आपण पाहताय BAKHARLive. राज्यातील माओवाद विरोधातील मोहिमेला आज ऐतिहासिक यश मिळालं. माओवादी चळवळीच्या नेतृत्वात असलेले पोलिट ब्युरो आणि केंद्रीय समिती सदस्य मल्लोजुल्ला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपती याने आपल्या 60 सहकाऱ्यांसह आज गडचिरोलीत आत्मसमर्पण केलं आणि देशभरात याची चर्चा झाली. आणि मुख्यमंत्री फडणवीसांनी जो प्रण केला होता, जो राज्यातून नक्षलवाद किंवा माओवाद दूर लोटायचा, त्या दृष्टीनं आजची घडामोड ही सगळ्यात महत्त्वाची आणि मुख्यमंत्र्यांच्या पदरात भरभरून यश टाकणारी ठरली. दरम्यान या मोहिमेत आता तशा अर्थानं चर्चेत येणारा चेहरा म्हणजे भूपती. तर हा भूपती नेमका कोण आहे यावरही आपण या व्हिडिओत बोलणार आहोत. 6 कोटींचं बक्षीस, माओवाद्यांचा पॉलिट ब्युरो मेंबर तसंच सेंट्रल कमिटी मेंबर असलेला भूपतीचं मूळ नाव आहे मल्लोजुल्ला वेणुगोपाल राव असं. हा नक्षलवादी माओवादी पक्षाच्या पोलिट ब्युरो आणि केंद्रीय समितीचा सदस्य आहे. तो 69 वर्षाचा असून बीकॉमचा पदवीधर आहे. नक्षलवादी चळवळीतील अत्यंत वरिष्ठ आणि महत्त्वाचा सदस्य म्हणून त्याची ओळख आहे. तो महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमावर्ती भागातील माड डिव्हिजनमध्ये सक्रिय होता. तो गेल्या 40 वर्षापासून संघटनेत सक्रिय होता. त्याच्यावर गडचिरोलीसह छत्तीसगड, तेलंगणा, ओडिसा, आंध्र प्रदेश अशा अनेक राज्यांची जबाबदारी होती. त्याच्यावर जवळपास 5.5 ते 6 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर होतं. पोलिसांच्या माहितीनुसार तर भूपती हा दुसऱ्या क्रमांकाचा नक्षलवादी संघटनेतील मोठा नेता होता. माओवादी संघटना 1970च्या दशकात पीपल्स वॉर ग्रुपमध्ये प्रवेश करणारा भूपती हा पहिला होता. कारकीर्द त्याची जर बघितली तर गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यात सुरू झाली. भूपती हा नक्षलवादी नेता मल्लोजुल्ला कोटेश्वरराव उर्फ किशनचा छोटा भाऊ आहे. नक्षलवादाच्या संघटनेतील बौद्धिक चेहरा म्हणूनही भूपती प्रसिद्ध होता.
त्याने आतापर्यंत घडलेल्या अनेक हिंसक घटनात महत्त्वाची भूमिका बजावली. खास करून नक्षलवाद्याच्या संघटनेची स्थानिक पातळीपासून केंद्रीय समितीपर्यंत आखणी करण्यात त्याने मोठी भूमिका बजावली. भूपती हा माजी महासचिव बसवराजू यांच्या मृत्यूनंतर पक्षाच्या सर्वोच्च पदाचा एक संभाव्य दावेदार मानला जात होता. त्याचा धाकटा भाऊ किशनजी म्हणजे मल्लोजुल्ला कोटेश्वर राव 2011 मध्ये कोलकात्याजवळ झालेल्या चकमकीत मारला गेला होता. भूपतीची पत्नी तारक्का हिनं गेल्याच वर्षी गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं होतं. ती सध्या पोलीस पुनर्वसन शिबिरात राहत आहे. काही दिवसांपूर्वीच भूपतीनं केंद्र सरकारला शांतता वार्ताच्या चर्चेसाठी तसंच तात्पुरत्या शस्त्रसंधीसाठी पत्रही लिहिलं होतं. भूपतीनं अभय नावानं आतापर्यंत अनेकदा पत्र लिहिली आहेत. भूपतीनं काही दिवसांपूर्वीच युद्धबंदी आणि चर्चा करण्यासह शस्त्र टाकण्यासंबंधी महत्त्वाची विधानं केली होती. त्यावर नक्षलवाद्यांच्या नेतृत्वानं मोठी टीकाही केली होती. त्यामुळेच पहिल्यांदाच माओवाद्यांच्या संघटनेत फूट पडल्याचं स्पष्ट झालं होतं. गडचिरोली पोलिसांकडून गेल्या अनेक दिवसांपासून भूपतीचं आत्मसमर्पण घडवून आणण्याचे प्रयत्न सुरू होते. भूपती शरण येताच गडचिरोली जिल्ह्यातला नक्षलवाद जवळपास संपुष्टात आल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान गडचिरोली जिल्ह्यात गेल्या 20 वर्षात 700हून अधिक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. दरम्यान भूपतीनं शरणागती पत्करण्यापूर्वी एक अट घातली होती. तो आत्मसमर्पण फक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या समोरच करणार होता. त्यानुसार मुख्यमंत्री फडणवीसांनी आपले सगळे नियोजित कार्यक्रम रद्द करून आज गडचिरोलीत ते उपस्थित राहिले आणि पोलिसांनी दिलेला शब्द पाळला. या कृतीनं सरकारचा संवाद आणि वचनबद्धतेवरील विश्वास अधिकच दृढ झाला आणि गडचिरोली जिल्ह्यातली ही नक्षलवादाविरुद्धची मोठी मोहीम आज मुख्यमंत्र्यांनी जिंकली. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.